माझ्या महालक्ष्म्या आवडता की बघा. आपल्या महालक्ष्म्याचा उत्साह तीन दिवस असतो. पहिले आमच्याकडं अशी पद्धत आहे, पहिल्या दिवशी येतात त्या दिवशी आपण आम्ही खडेसाखरेचा नैवेद्य दाखवतो, त्याला महालक्ष्मी अवतीनं असं म्हणतात. त्या दिवशी संध्याकाळच्या टायमालाच आमच्याकडं महालक्ष्मीची पूजा करतात, म्हणजे आव अवतीता त्या. दुसऱ्या दिवशी सकाळी महालक्ष्मीला जे आपण फराळाचं वगैरे केलं ते दाखवता नैवेद्य, आणि संध्याकाळी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. ज्वारीचे फळं असतात, दिवे असतात ज्वारीचे, हे असे दिवे असतात. हे असे सोळा दिवे करायचे, सोळा दोन्ही महालक्ष्म्याचे सोळा सोळा, दोन्ही बाळांचे आठ आठ, आंबाड्याची भाजी, ज्वारीचे फळं आणि पुरणपोळी हा नैवेद्य असतो आमच्याकडे महालक्ष्म्याला. आमच्याकडे मेन ज्वारीचे फळं आणि आंबाड्याची भाजी ह हेच खास महालक्ष्म्याला नैवेद्य दाखविण्यासाठी आहे. मग तशा बाकीच्या पण सर्व मिक्स भाज्या करतो. हे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो. मग बाकीचं सर्व आहे, पण मेन आंबाड्याची भाजी आणि ज्वारीचे फळं पाहिजे. आणि हे सोळा दिवे लावावं लागते, तर सोळा सोळा बत्तीस आणि त्या दोघींचे आठ आठ असे अठ्ठेचाळीस होता. पण मग एकावन्न दिवे लावून देते. आमच्याकडे एक किचनमध्ये पण लावता, एक जात्यापाशी लावता, एक दरवाजात लावता, असे एकावन्न दिवे करते मी. आणि तिसऱ्या दिवशी महालक्ष्म्या विसर्जन करायच्या त्या दिवशी कसं करता, सकाळी उठल्यावर गाठी मारता. त्या गाठी मारायला बी सोळा वस्तू लागतात सगळं पूर्ण, म्हणजे हराळी, आघाडा, लवंग, सुपारी, हळकुंड ह्या अशा सगळ्या वस्तू, तुळस, भोपळ्याचं फूल लागतं, हे सगळं मिळून असे सोळा वस्तू करायच्या, त्याच्या गाठी मारायच्या. गाठी मारल्यावर हे अशा वट्या भरायच्या. ही वट्या भरायची परंपरा दोन साड्या दोघी महालक्ष्म्याच्या मी वट्या भरते. हे मी दोन हजार चौदापासून चालू केलेलं आहे. की तेव्हा मी अशी बोली केली होती की माझ्या घरी जे हळदी कुंकाला पहिलं पहिलं येईल, म्हणजे माझ्या दारात जे पहिलं येईल चौकटीच्या आतमध्ये, त्या दोघी सवासणीची वटी भरीन मी. तर ती वटी भरते मी. दोन हजार चौदापासून चालू आहे, तर आजपर्यंत चालू आहे. आता ते जोपर्यंत चालू राहीन तोपर्यंत ठेवू, बघू महालक्ष्मीला किती दिवस आमच्या हाताने वटी भरून घ्यायची ते.
अशा दोन सवासणी दरवर्षी निवडते मी, जे पहिले सुरू आपल्या घरात पाऊल टाकतील त्या दोन महालक्ष्म्या असे. आणि पुन्हा मग ती वटी भरून झाली, गाठी मारून झाल्या, वटी भरून झाली, मग कानुले आणि शेवयाचा भात याचा नैवेद्य दाखवता आणि मग कळसची पूजा करता, आरती करता आणि महालक्ष्मीचं विसर्जन होतं. बघा महालक्ष्म्या कशा नाराज होता जायच्या त्या दिवशी, त्यांचे चेहरे लगेच पडून जातात. आल्या तेव्हा उत्साहात असतात त्या पण, त्या पण इतक्या आनंदी असतात आणि जायच्या वेळेस त्यांचे चेहरे बघा कसे होतात. कसं असतं ना, आपण माहेरी जायचं म्हणलं किती आनंदात जातो, तसंच असतं त्या पण माहेरी आलेल्या असतात. जाते वेळेस थोडंसं सासरी जाताना थोडंसं मन नाराज होतंच आपलं, तसंच महालक्ष्मीचं पण मन नाराज होतं थोडंसं. आपल्याकडं त्या माहेरवाशीन आलेला असतं आणि त्या जातीन तेव्हा त्या आपल्या पण डोळ्यात पाणी येतं ना. किती आनंद असतो तो महालक्ष्मी यायच्या तेव्हा, जाताना किती मन आपलं पण जरा भारावून जातं ना. जसं मुलीला आपण वाटा लावतो ना सासरी, तसं कसं आईचं मन हे होतं, तसं महालक्ष्मी जाताना पण मन भरून येतं आपलं. आणि आल्या तेव्हा इतका आनंदाने आपण सर्व काही करतो, जायच्या वेळेस आपलं मन थोडंसं नाराज होतं. महालक्ष्मीचे चेहरे पण नाराज दिसतात. बघा माझ्या महालक्ष्मी आवडता का?